बंजारा समाजाचा एसटी आरक्षणासाठी बुलढाण्यात महामोर्चा. बंजारा समाजाने एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज बुलढाणा शहरात भव्य असा महामोर्चा काढला. हैदराबाद गॅझेटियरनुसार आपली नोंद एसटी प्रवर्गात असल्याचा दाखला देत बंजारा समाजाने आरक्षणाच्या मागणीसाठी आवाज उठवला आहे. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने बंजारा बांधवांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे बंजारा भगिनींनी पारंपरिक वेशभूषेत ढोल ताशांच्या गजरात उत्साहाने मोर्चात भाग घेतला. संपूर्ण शहर आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं अशा जोरदार घोषणांनी दणाणून गेलं. मोर्चा शहराच्या विविध भागातून मार्गक्रमण करत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला, जिथे सरकारकडे आरक्षणासाठी औपचारिक निवेदन देण्यात आलं. मोर्चा दरम्यान शहरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, India News One Marathi.
आरक्षण आमच्या हक्काचं.
किती संख्या असेल? पन्नास च्या आत. झेंडे झेंडे.
बुलढाणा जिल्ह्यातील पूर्ण बंजारा समाज हा लाखोच्या संख्येनं बुलढाणा येथे रस्त्यावर उतरला. आमची मागणी होती पंच्याहत्तर वर्षापूर्वीपासूनची आमची मागणी आहे की आम्हाला एस टीचं आरक्षण देण्यात यावं म्हणून. पण कुठे या भारतामध्ये, कुठे कर्नाटकामध्ये आम्ही एस सीमध्ये येतो, कुठे एस टीमध्ये येतो, कुठे ओ बी सीमध्ये येतो आणि आम्ही या महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टीमध्ये येतो.
आंध्र आंध्रामध्ये आंध्रामध्ये तेलंगणा.
तर आम्हाला समसमान जातीचं आरक्षण द्यावं आणि एस टी कॅटेगरीमध्ये आम्हाला त्या ठिकाणी समाविष्ट करावं, यासाठी हा प्रचंड मोठा जनसमुदाय आज रस्त्यावर उतरला आहे. आणि निश्चितपणे शासनाला आमची विनंती आहे की आमच्या चालीरीती, आमच्या रूढी, आमच्या परंपरा या सगळ्या तुम्ही पहा. आम्ही आदिवासी म्हणूनच या ठिकाणी आम्हाला डिनोटिफाय म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी त्या स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांनी त्यावेळेस आम्हाला डिनोटिफाय सा केलं होतं आणि तेव्हापासूनच आम्ही म्हणजे आदिवासी आहोत हे सर्टिफिकेटच आम्हाला केंद्र शासनाने त्यावेळेस दिलं होतं. परंतु काही राजकीय कारणामुळं ती मागणी आमची पूर्ण होऊ शकली नाही. परंतु आता ही मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन पुढच्या काळामध्ये असंच सुरू ठेवणार आहोत. आणि पुढच्या काळामध्ये आज बुलढाण्यामध्ये मोर्चा झाला, पुढच्या वेळेस मुंबईला मोर्चा होईल, त्याच्यानंतर दिल्लीला मोर्चा होईल आणि जिथे जिथे असं त्या ठिका ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून प्रचंड मोठ्या प्रमाणात यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत.
एक.